समाजात लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे महिलांना सन्मान निधी मिळण्यास सुरुवात झाली असल्याचं था आदिती तटकरे म्हणाले पात्र महिलांना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी प्रदान करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे असं था आदिती तटकरे यांनी म्हटलंय आपल्या महाराष्ट्रातील लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला ज्या आहेत त्या माता भगिनींना आम्ही हो त्या ठिकाणी सूचना केल्या होत्या त्यानुसार जवळपास एक कोटी वीस लक्षपेक्षा अधिक महिलांची ई केवायसी ची प्रक्रिया शंभर टक्के पूर्ण झालेली आहे आणि पन्नास लाखापेक्षा अधिक अशा महिला आहेत ज्यांची साधारणपणे साठ सत्तर टक्के ही जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे ई केवायसी साठी त्या ठिकाणी अधिकची मुदतीतून त्यांना ई के वाय प्रक्रिया पूर्ण करता येईल या व्यतिरिक्त ज्यांना ज्यांचे पतीचं निधन झालेलं आहे वडिलांचंही निधन झालेलं आहे अशांकडे जे सर्टिफिकेट नाही आहेत म्हणजे अशांकडे त्यांचे जे डॉक्युमेंट्स नाही आहेत त्यांचं डेथ सर्टिफिकेट असेल किंवा डिवोर्सचे न्यायालयांच्या जे काही डिवोर्सचे सर्टिफिकेट्स असतात म्हणजे कोर्टचे जे डॉक्युमेंट्स असतात ते त्यांना अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा एखाद्या गावामध्ये एखादी एकल महिला असेल किंवा एखादी विधवा असेल तिच्या पतीचंही निधन झाले आणि वडिलांचंही निधन झालेलं आहे अशा महिलेनी लाभार्थ्यांनी जर ते डेथ सर्टिफिकेट किंवा त्या डॉक्युमेंट्स जर तिथल्या अंगणवाडी सेविकेकडे उपलब्ध करून दिले तर ती त्याची जी सर्टिफिकेट आहे ती सी डी पी ओकडे देऊन त्या संदर्भातली सगळी प्रक्रिया पूर्ण करून घेऊ शकतील आम्ही आजच त्या संदर्भातला शासन निर्णयसुद्धा निर्गमित करत आहोत त्याच्यामध्ये ज्या ज्या गावातल्या किंवा शहरातल्या तिथल्या अंगणवाडी केंद्र आहेत ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडे त्यांनी तशा पद्धतीचे कागदपत्र सबमिट करायचे आहेत इन द मीन वाईल त्या मध्यंतरी त्या कालावधीमध्ये आम्ही वेबसाईटवर पण तशा पद्धतीचं ऑप्शन हे देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम हे सुरू आहे रोज साधारणपणे चार ते पाच लाख महिलांचं ई के वाय सीची प्रक्रिया ही त्या ठिकाणी होत आहे मधल्या कालावधीमध्ये थोडं एक दोन लाखावरती संख्या आलेली होती पण नंतर पुन्हा एकदा त्या वेबसाईट आणि संबंधित विषयांवर काम करून आता ती पूर्वपदावर आलेली आहे जसं जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला डेटा मिळाला नमो शेतकरी योजनेचा साधारणपणे तो पाच ते सहा लाखाचा डेटा होता आणि मग त्या पद्धतीनं त्यांचा लाभ आपण हजार रुपये त्यांना नमो शेतकरीचा आणि पाचशे रुपये लाडकी बहीणचा असा आपण सुरू केला तसंच सेवार्थाचा ज्या वेळेला आम्हाला अडीच हजारचा डेटा मिळाला आपण त्यांचा लाभ तिथल्या तिथं फेब्रुवारी महिन्यातच आपण बंद करून टाकला काही वेळेला असं होतं की प्रसारमाध्यमांकडे किंवा पत्रकार म्हणजे वर्तमानपत्रांकडे दोन दोन तीन तीन महिन्यानंतरचे सुद्धा समोर येत आहेत आणि मग ते नव्याने आत्ताच झालेत अशा पद्धतीची त्या ठिकाणी एक म्हणजे संभ्रम निर्माण होत आहे आम्हाला ज्या ज्या वेळेला सरकारी जिथं नोकरी लागलेली असेल किंवा काय हे जसं त्यांच्या याच्यावर अपडेट होतं त्यावेळेसपासूनच आपण त्यांचा लाभ देण्याची प्रक्रियाही बंद करत असतो जो बारा हजार साडेबारा हजार पुरुषांच्या संदर्भात पण होता तिथं काही अशा केसेस आहेत जिथं घरामध्ये महिलेची अकाउंटच नव्हती आणि त्यावेळेला त्यांनी पुरुषांच्या चा याच्यावर सुरू केलेलं होतं नंतर स्वतःचे स्वतंत्र अकाउंट आल्यानंतर त्यांनी ते अकाउंट बदलण्याचा सुद्धा प्रयत्न केला आता त्या सगळ्या याच्यामध्ये ही ई के वाय सीची प्रक्रिया ही अतिशय उपयुक्त ठरणार आहे की याच्यामधन लाभार्थी जे जेन्युएन आहेत ते एकतीस डिसेंबरपर्यंत दे एकदा ई एक के वाय सी झालं की मग याच्यामध्ये अशा पद्धतीच्या कुठल्याही घटना ज्या सहा आठ महिन्यापूर्वी झाल्या त्या होणार नाहीत आणि जे पुरुष लाभार्थ्यांनी काही ठिकाणी जिथं लाभ घेतलेला आहे तिथंही आम्ही व्हेरीफाय केलं आहे ज्या ज्या वेळेला लक्षात आलं त्यावेळेला त्याच त्याच वेळेला तिथं त्यांचा लाभ ला ला। वितरणाची प्रक्रिया ही थांबवण्यात था आलेली आहे आणि ज्यांची नाही तर त्यांना दंड आकारण्याच्या संदर्भातली सुद्धा किंवा त्यांच्याकडनं ती जी रक्कम आहे ती पुन्हा एकदा वसूल करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा जो प्रस्ताव आहे तो विभागाच्या वतीने शासनापर्यंत जाणार आहे पण ही ज्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या अंदाजित साधारणपणे मी आपल्याला सुरुवातीच्या कालावधीमध्ये आम्हाला आलेला खरं तर आठ हजार पेक्षा जास्ती आहे पण आम्हाला तो डेटा जसा उपलब्ध झाला दोन अडीच हजारचा आम्ही तिथल्या तिथे ती, ती प्रक्रिया त्यांना वितरित करण्याची थांबवली साधारणपणे जानेवारी फेब्रुवारी महिन्यातली घटना आहे सरकारी मध्ये पण बरेचशे अशी आहेत ज्यांची सरकारी नोकरी लागल्यानंतर स्वइच्छेने त्यांनी आपलं जे चलन असतं सरकारी चलन याच्यातनं त्यांनी ती रक्कम परत फेड केलेली आहे जिथं जिथं प्रशासनाच्या स्थानिक प्रशासनाच्या लक्षात आलं तिथं तिथं त्यावेळेला त्यांनी एकतर तो लाभ बंद केलेला आहे आणि जर त्यांना तीन महिन्याचा लाभ गेला असेल तर त्यांच्याकडनं दर महिन्याचं वसूल करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रक्रिया केलेली आहे त्यामुळे साधारणपणे ही जी संख्या आहे ही काही फार मोठी नाही आहे म्हणजे तसं बघायला गेलं तर एक टक्क्यापेक्षा पण आतली असणारी ही संख्या आहे आणि ती प्रक्रिया जी आहे ती आपल्याकडे ती विभागाकडे ती रक्कम परत येणार नाही ती शासनाचं जे सर ट्रेजरी डिपार्टमेंट आहे यांनी जो एक ठराविक हेड आम्हाला ओपन करून दिलेला आहे ती त्याच्यामध्ये येते आणि मग ती शासन जमाव नाही ही प्रक्रिया सुरू आहे म्हणजे ही कसं आहे जसं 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 आता तुम्ही पोलीस भरतीच्या संदर्भातलं म्हटलं की पोलीस भरती जशी जशी होत त्याच्यातले जे लाभार्थी असतील ज्यांची पोलीस भरतीमध्ये नियुक्ती झाली मग ते नंतर एक दीड महिन्याच्या नंतर कालावधीमध्ये ते विड्रॉ करायला लागतात त्यामुळे दर महिन्याला अशा पद्धतीचे आकडे येत असतात जसं पासष्ट च्या पलीकडे ज्या महिला जातात ती दर महिन्याला रिवाईज होत असते म्हणजे जसं जसं ते पासष्ट वर्षाच्या पुढे जातात तसं तसं ते अपडेट होत जातं म्हणजे जे ऑक्टोबर महिन्यामध्ये लागू आहे ते नोव्हेंबरमध्ये लागू होईलच अशातला काही भाग नसतो आणि जसे जसे त्यांच्या डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन होत जातात इतर सगळ्या बाबी त्यांच्या पूर्तता होत जाते त्या पद्धतीनं ती प्रोसिजर ही पार पडत असते मराठवाड्यात्राल झाली कागदपत्र एक तर आपण याआधी बघितलेलं आहे की ज्या वेळेला भूकंपाची असेल अतिवृष्टी असेल पुराची ज्या वेळेला परिस्थिती येत असते त्यावेळेला तिथल्या स्थानिक प्रशासन म्हणजे महसूल विभाग जो असतो तो या दाखल्यांच्या संदर्भामध्ये तिथं ते काम करत असतात कारण तिथले तिथले जे मंडल म्हणजे अगदी ग्राउंड लेवलला मंडल अधिकारी असतात तलाठी असतात यांच्याकडे पंचनाम्यांची नोंद झाल्यानंतर त्या पंचनाम्यांमध्ये तो डेटा येतो त्या त्या की त्यांचं काय काय त्याच्यामध्ये त्यांनी कागदपत्री कुठली कुठली गमावलेली आहेत किंवा काय काय नुकसान झालेलं आहे आणि त्यानुसार त्या कागदपत्रांची किंवा त्या दाखले असतील त्याची पुन्हा एकदा नव्याने बनवणं ही सगळी प्रक्रिया ही त्यानिमित्ताने होत असते त्याला कालावधी लागत असतो कारण तो महसूल यंत्रणेचा भाग असतो एक म्हणून आम्ही ही मुदतवाढ दिलेली आहे कारण आत्ता गेल्या महिन्यातच आपल्याकडे ही अतिवृष्टी आणि पूरची परिस्थिती झाली आणि मग त्या कालावधीमध्ये त्यांना साधारणपणे दोन ते तीन महिन्याचा कालावधी पुन्हा एकदा त्यांचं नव्याने आधार कार्ड बनवणं किंवा वोटिंग कार्ड बनवणं किंवा त्यांचे समजा त्यांचा जातीचा दाखला असेल किंवा इतर म्हणजे इन्कम सर्टिफिकेट असेल या सगळ्या गोष्टींसाठी तो कालावधी जा, जात असतो आणि म्हणून हा आपण एकतीस डिसेंबर पर्यंत लाडली मुख्यमंत्री ई केवायसी का प्रोसिजर दो महिने पहले शुरू किया था अठरा नोव्हेंबर आखिरी तारीख थी हम आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस सर उपमुख्यमंत्री शिंदे सर और दादा की से उनके सूचना से हमने वो जो डेडलाईनची लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जी बातमी आहे ती समोर आलेली आहे आपण बघू शकतो की लाडक्या बहिणींनी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा जो हप्ता होता तो सव्वीस तारखेला मिळणार अशी बातमी समोर आलेली होती परंतु तो हप्ता तेव्हा जमा न झाल्यामुळे लाडक्या बहिणी आता अश्वस्त झालेल्या आहेत आणि त्यांना समजत नाही आहे की अजूनपर्यंत आमचा हप्ता का जमा झाला नाही तर त्याबद्दलची आता सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकतीस तारखेपर्यंत आता ज्यांची रक्कम आहे ती जमा केली जाणार आहे आपण बघू शकतो की केवायसी करण्यासाठी एकतीस डिसेंबर ही मुदत देण्यात आलेली होती तर त्यासंबंधीच आता हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे त्याची सुरुवात आजपासून सुरू होत आहे आणि एकतीस डिसेंबर पर्यंत प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये त्यांचा जो रहे। हप्ता असणार आहे नोव्हेंबर आणि डिसेंबरचा तो एकत्रित्या जमा केला जाणार आहे सव्वीस तारखेला हप्ता मिळणार होता परंतु तो फक्त नोव्हेंबर महिन्याचा मिळणार होता आता लाडक्या बहिणीने नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा एकत्रित हप्ता आजपासूनच जमा होत आहे आणि तीन हजार रुपयाची रक्कम त्यांना एकतीस डिसेंबर पर्यंत मिळणार आहे ज्या बहिणी वाय सी करणार त्याच योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे एक तारखेपासून नवीन नियम सुरू होत आहे आणि त्या बहिणी के वाय सी करतील आणि पात्र ठरतील त्यांनाच एकवीसशे रुपयाचा हप्ता नवीन वर्षापासून मिळणार आहे